मोठी बातमी निवडणुकीत जोरदार मुसंडी मारल्यानंतर आता महाविकास आघाडीने विधानसभेची तयारी सुरू केली आहे. संयुक्त पत्रकार परिषदेनंतर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस नेत्यांकडून जागा वाटपाची चाचपणी केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस 100 ते 105 जागा लढवणार असल्याची माहिती आहे. तसेच उद्धव ठाकरे यांचा पक्षाने 90 ते 95 जागांवर उमेदवार देण्याची तयारी केली आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष 80 ते 85 जागा लढवणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. विधानसभा निवडणुकीला अजून 4 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. मात्र त्यापूर्वी निवडणुकीच्या तयारीला योग्य वेळ मिळावा म्हणून महाविकास आघाडीने जागा वाटपाबाबत बोलणी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीतील अभूतपूर्व विजयानंतर शनिवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेपूर्वी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांमध्ये जागा वाटपाची प्राथमिक बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्रातील सर्व विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. तिन्ही पक्षांच्या विद्यमान आमदारांच्या जागाव्यतिरिक्त कोणत्या जागांवर कोणत्या पक्षाची ताकद आहे, याची चाचपणी करण्यात येऊन उमेदवाराबाबत निर्णय घेतला जाईल, असं बैठकीत स्पष्ट करण्यात आलं.